मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना आता मिळणार ३००० रुपये. याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एका कार्यक्रमात बोलताना काय सांगितलं ते पाहूया.
आत्ता सध्या जुलै आणि ऑगस्ट ह्या 2 महिन्याचे पैसे आम्ही ऑगस्टमध्ये देणार आहोत. काही महिला म्हणतील की दादा, आज 8 दिवसांनी ऑगस्ट महिना सुरू होणार आणि फॉर्म तर भरला नाही आम्ही. माय माऊलींनो, तुम्ही जरी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही त्याच्यामध्ये लाभार्थी म्हणून बसत असला तरी तुम्हाला जुलैपासूनचे पैसे दिले जाणार आहेत, त्यामुळं काळजी करू नका.
याबद्दल अजित पवारांनी स्पष्ट केल्याप्रमाणे ज्या महिला ऑगस्टमध्येही फॉर्म भरतील त्यांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्यांचे १५०० आणि १५०० असे मिळून ३००० रुपये 19 ऑगस्टला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी खात्यामध्ये जमा होतील. मित्रांनो, याच प्रकारची महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.